बाबा आवाज संबंधा हे सगळ्या उपलब्ध असणारे सगळे मान्यवर विजय संबंध नसल्यामुळे सगळ्यांचं फक्त नामोल्लेख करणं हे टाळतोय पण आपण सगळेजण सगळ्यांना मनापासून सुरुवातीलाच मनापासून तुमच्या प्रत्येकाचे प्रत्येकाचे आभार यासाठी आहेत की ज्या पद्धतीनं आपण बनसरमध्ये आज स्वागत केलं ही हिमागदार पदयात्रा केली मला खात्री आहे की विरोधकांच्या उरात धडकी भरवणारी आजची पदयात्रा आहे आणि खूप प्रामाणिकपणे आधी मोजक्या शब्दात बोलचं राजं बघू तर मध्ये आल्यानंतर चेअरमॅन साहेब मला कुठेतरी सांगितलं होतं की समोरच्या उमेदवारांना महागद्दार असं म्हटलं जातं पण मध्ये आल्यानंतर ज्या मनसर शहराला स्वर्गीय किसनरावजी बाणखेले साहेब असतील स्वर्गीय अविनाशजी राहाणे साहेब असतील अशा लोकांच्या एका समाजकारणाची शिवाजी स्वर्गीय शिवाजीराव भेंडे पाटील असतील अशा एका सुसंस्कृत राजकारणाची जी एक झालं होती त्या मनसर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विरोध करण्याचा कोरकट बालिशपणा करण्यात आला <laughs> <laughs> त्यावरून प्रामाणिकपणे मला असं वाटतं एकाने मला हळूच कानात सांगितलं हे मी नाही हे मला कोणीतरी सांगितलं जो जो तर हे असा कोरकट मालूसपणाचा विरोध जर बघितला तर हे गद्दार आहे ते माहीत होत हे इतके बेकड असतील असं वाटलं आणि म्हणून जर हिंमत असेल तर स्टेज तुम्ही निवडा चर्चा करायला समोरा समोरे तो ऐका तयारी बोला समाळा समाज चर्चा जाऊया एकदा आमले सामने पंधरा वर्षातला तुमचा निष्क्रियता आणि पाच वर्षात जे काय करून दाखवले शिरू लोकसभा मतदारसंघासाठी सत्यभाई रडीचं नाव खेळायचं आहे कुठंतरी जायचं रोज एक नवीन काहीतरी विधान ऐकू येतो देशाची निवडणूक आहे देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे पहिल्यांदा काय सांगितलं दोन हजार एकोणीसचा पदला घ्यायचा आहे नंतर काय सांगितलं आता शेवटची निवडणूक आहे म्हणजे निवडणूक जर पंधरा वर्षात एक मोठं काम उभं केलं असतं तर शेवटची निवडणूक आहे असं म्हणून सहानुभूतीचा आसरा घ्यायची गरज पडली नसती पण वस्तुस्थिती अशी कुणाची पहिली निवडणूक असू नाही तर कुणाची शेवटची निवडणूक असू कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का कुणाची शेवटची निवडणुकी म्हणून आपल्या कांद्याला भाव मिळणार आहे का मग निवडणूक मी माझ माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठी देशातल्या जनतेसाठी निवडणूक आहे याचा कधीतरी विचार झाला पाहिजे आता विधान एक बांधार बघितल्यानंतर तुम्हाला फार हसू आलं म्हणजे कोविडच्या काळामध्ये तुम्ही एवढं काम केलं तिकडे नारायणगावला आमच्या सरपंच बाबुराव पाटणजी फार सुंदर काम केलं ठीक ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी फार उमर काम केलं आणि हे करत असताना मुख्यतरी बॅनरमुळे विचारलं होतं की नेमकं कोविडच्या काळात डॉक्टर अमोल कोल्हे कुठे होते कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे काही लोकांनी डोळ्यावर कात्र सोडून घेतले विरोधाचं त्यामुळे विधानभवनामध्ये झालेल्या प्रत्येक रिव्ह्यू मीटिंगला हा अमोल कोल्हे उपस्थित होता कोविडच्या काळामध्ये पाच लाख नागरिकांचं लसीकरण मोफत लसीकरण करून घेणार पाच लाख नागरिकांचं मोफतलसीकरण जाणून घेणारा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ आहे तब्बल सोळा करोड रुपयांचा सीएसआर हा यासाठी वापरण्यात आला आता सीएसआर कुठे कुठे वापरलेला तर याविषयी मी वेगळं बोलायची गरज नाही पण जो वापरला गेला तो कोविडच्या लसीसाठी या शेतकऱ्याच्या बोलाने वापरला इतकंच नाही तर काग्रे फूल नावाची गोळी आली होती कोविडच्या काळात अमोल कोन्हे कुठे होते विचारणाऱ्यांनी याची जाणीवपूर्वक याचा एक गोष्ट आपल्या मनात कोरून घ्यावी काय बी पी गोळी आली होती दादा सोळा गोळ्यांचा डोस होता पहिल्या दिवशी आठवतोय का सोळा गोळ्यांचा डोस होता आणि जर सात दिवसाचा डोस कम्प्लीट करायचा तर साडे दहा हजार रुपयाच्या एकूण डोसची किंमत होत होती गोळीची किंमत एकशे पाच रुपयाच्या जवळपास होती आणि केवळ शिरू लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण देशात कॅबिनेटमध्ये चाळीस रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार हा शिरू लोकसभा मतदारसंघाचा खासदार होता आणि हे जर कोविड मधलं काम तुम्हाला वाटत असेल की जर झालं नाही तर मला असं वाटतं की याच एकदा सोपं म्हणजे प्रत्येक कामाच्या तारखेनुसार वारा नुसार आपण पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे असो पुणे नाशिक हायवे असो तळेगाव खरं शिक्रापूर हायवे असो पुणे नगर हायवे असो सगळे एकदा आमने सामने बोलू पण दुर्दैवानं समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळे देशाची निवडणूक सोडली वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली म्हणजे आज मला हसू न मग तुम्ही म्हणालात म्हणजे घर कोणाचं संसार कोणाचा दारावर पाठी कोणाची हेच कळलं जावं <laughs> म्हणजे घोषणा कोणाच्या आज जर घोषणा मान्य पंतप्रधानांच्या नावाने देत असतील तर मी उमेदवारांनी याचं उत्तर द्यावं त्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटिळ केलं तेव्हा तुमचं तोडका शिंदे होतं तुर। त्यांनी उत्तर द्यावं आमच्या दुलाचे दर गेलं तर ते बारा रुपयांनी पडलेले या दहा ते बारा रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोडका शिवलं होतं याने उत्तर द्यावं की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास जुन्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री पीएच्या लाईटची मागणी चेअरमन साहेबांचं पत्र कधी फेब्रुवारी दोन हजार तेवीसचं हे पत्र आहे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पासून ही मागणी चाली त्याच्या आधी सुद्धा ही मागणी होती पण बिबट प्रबळ क्षेत्रामध्ये दिवसात थ्री फेज लाईट दिली जात नाही आणि सगळ्यात महत्वाचं खरं तर मी आज बोलणार नव्हतो कारण समोरच्या उमेदवारावर बोलण्यासाठी समोरचा उमेदवार हा खरा उमेदवार असावा लागतो मी फार जबाबदारीनं बोलतो मी कालच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऐकलं आणि मला थोडस खंत वाटली की समोरचा उमेदवारच कमी उमेदवार आहे मुझे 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 जी बातमी ऐकली जी बातमी पाहिली त्यामध्ये ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून निधी आणला म्हणून हे टिमकी वाचवत मतदारसंघात फिरत होते त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनात यांना उमेदवारी देणंच नव्हतं अशी जेव्हा बातमी वाचली तेव्हा मला असं वाटलं होतं की समोरचा उमेदवार हा चॉईसनी आलेला उमेदवार असेल परंतु हा कंपल्शरी आणि आता इलाज नाही म्हणून आलेला उमेदवार अशी बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच मी ठरवलं होतं खरं तर याविषयी बोलायचं नाही परंतु ज्या पद्धतीचा राजकीय सुसंस्कृतपणा अपेक्षित आहे विशेषतः एक पातळी सोडायची नाही असं मी कायम ठरवलं होतं आणि मी अजूनही ती पातळी पात जपण्याचा कसोशीनं प्रयत्न करतो परंतु जर असा राजकीय टोरकट बालिशपणा आणि अशा पद्धतीनं जर आपण आपला फेकळपणा दाखवत असाल तर प्रामाणिकपणे सांगतो की हा इतिहास आहे महाराष्ट्राचा हा इतिहास आहे पुणे जिल्ह्याचा की गद्दारीचा कधीच विजय होत नाही हा तर महाराष्ट्राचा इतिहासच आहे पण ना आम्ही नाव सांगताना काल वतनावर पाणी सोडणाऱ्या कानोजी जेठांचं नाव सांगतो त्यांचा इतिहास अभिमानाला सांगतो हे तुम्ही करणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा सांगत नाही आम्ही हरवी टाणाजी मालुसऱ्यांचा इतिहास सांगतो सुर्याची पिसाळांचा इतिहास सांगत नाही आणि म्हणूनच त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या ताकदासमोर कधीही चुकू दिला नाही आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील आदर शरद पवार साहेब असतील हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना हा सर्वसामान्य माणूस एकवटला आहे आणि या सर्वसामान्य माणसानं निवडणूक हाती घेतली आहे त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूसच्या चिन्हा समोरचं पठंडी दाबलं जाणारच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही दिल्लीत गाजणारच ही काय या दडावरती परमी रेष आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनी एवढी कळकळीची विनंती आहे तुकारी वाजवणारा माणूस चिन्ह चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा पाठीशी उभा करा सर ते शेवटी एवढंच सांगतो सर ते शेवटी एकच गोष्ट सांगतो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपल्या महाराष्ट्र धर्मासाठी बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटून विजयाची तुकारी टुंकायची तर मग जे काही आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरोशावर मी अजूनही वैयक्तिक टीकेवर गेलेलो नाही गेलो नाही याचा अर्थ माझ्याकडे पुरावे नाहीत असा सुद्धा होत नाही पण प्रामाणिकपणे सांगा माझा कुठलाही कारखाना नाही माझी कुठली शिक्षण संस्था नाही माझी कुठली परदेशात कंपनी नाही सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला बोरगा जर लढतोय तर तो तत्वांसाठी लढतोय स्वार्थासाठी नाही तो तत्वांसाठी लढतोय तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय आणि ही लढाई फक्त तुमच्या जीवावर फक्त तुमच्या भविष्यावर आणि तुमच्या पाठिंब्यावर करतोय त्यामुळे तुमचा प्रत्येक लेकराला जर आई बापाला खांदार उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय आणि जर माझ्या माणसांनी मला खांदार उचलून घेतलं तर दिल्लीमध्ये एक शेतकऱ्याचं करत बोरबद्दल आणि तुम्हाला शब्द देतो दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस सातत्यानं सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज असेल माता भगिनींचा आवाज असेल युवकांचा आवाज म्हणून संसदेत काय अंगत राहिलो महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्ली समोर कधीही चुको दिला नाही या तर यापुढे कधीही चुकू देणार नाही हा तुम्हाला प्रत्येकाला शक्त आणि थांबतो धन्यवाद जय शिवाय